राधेश्याममध्ये गुण झाले.
असं जमिनी. एक वर्ग होता आणि त्या वर्गात मास्तर शिकवत होता आणि पोराला उभं केलं. पोराला सांगितलं म्हणे, पोरो शिकवत असताना काल आपण कुठं होतो म्हणे. त्याच्यातलं एक उभं झालं म्हणे, गुरुजी गुरुजी म्हणे माहिती आहे म्हणे. काय म्हणे, सांग म्हणे काल कुठं होतं. काही नाही म्हणे, सोपे आहे महाराज, सोपे आहे गुरुजी म्हणे, मी बेंचावर होतो म्हणे, तुम्ही खुर्चीवर बसून होते म्हणे. नाही का? असं विनोदाचा भाग सोडून द्या. विदुरानं मैत्रेयाला प्रश्न विचारला की सृष्टीची रचना कशी झाली? तेव्हा मैत्रेय ऋषी म्हणतात, संपूर्ण सृष्टीची रचना मायेच्या द्वारे झाली. संपूर्ण सृष्टीची रचना, कारण तो परमात्मा हा एकटा होता आणि त्या परमात्म्याला मायेचा स्पर्श झाला. देव एकटा होता, अनेक झाला. तो म्हणजे पुरुषामधून प्रकृतीचा जन्म झाला. प्रकृतीपासून महत्त्व तत्व निर्माण झाले. महत्त्व तत्वापासून अहंकाराचे चार प्रकार निर्माण झाले. पंचतन मात्रातून पाच पंचमहाभूताची उत्पत्ती झाली. पण ही तत्वे क्रिया करू शकत नव्हती, म्हणून मग ईश्वरानं प्रत्येक तत्वात प्रवेश केला आणि सृष्टीची निर्मिती झाली. कारण पूर्वी कुठेच नव्हते बाई. चंद्र सूर्य ताराबाई, तिथे एक भालगत निर्माण झाले. भालगत म्हणजे माया. संपूर्ण सृष्टीची रचना भगवंताच्या मायेपासून झाली. आणि ब्रह्मदेवाच्या उजव्या नागपुडीतून स्वयंभू नावाचा मनू निघाला आणि ब्रह्मदेवाच्या डाव्या नागपुडीतून शतरूपा नावाची बाई निघाली. आणि ब्रह्मदेवाला विचार पडला, कशाकरता प्रजा उत्पत्ती करण्याकरता अगोदर भरपूर सृष्टी निर्माण केली, पण प्रजा उत्पत्ती करायची होती. ऋषी लोकांनी सांगितलं, आम्ही या भानगडीत पडत नाही. ब्रह्मदेवानं उजव्या नागपुडीतून स्वयंभू निघाला, डाव्या नागपुडीतून शतरूपा निघाली आणि या दोघांना पृथ्वीची स्थापना करायला सांगितली. पण हिरण्यक्षाच्या राक्षसानं रसातळाच्या ठिकाणी पृथ्वी लपवून ठेवली होती. स्वयंभू शतरूपाने हिरण्यकशिपूच्या राक्षसानं पृथ्वी रसातळाच्या ठिकाणी लपवून ठेवली. त्यावेळेस ब्रह्मदेवाने काय केलं? ब्रह्मदेवाने ध्यानाला बसलं आणि कोणाचं ध्यान करू लागला? विष्णू भगवंताचं ध्यान करू लागला. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगत व्यापिका जनार्दना
आनंद
तेव्हा ब्रह्मदेवानं विष्णूची आराधना केली आणि हिरण्याक्ष अशा राक्षसाला मारायचं आहे, पृथ्वीची स्थापना करायची आहे. ते तेव्हा उजव्या नागपोळीतून विष्णू भगवान वराह भगवंताचं रूप घेतलं आणि पुढे ब्रह्मदेवाचं पुढे विष्णू भगवान वराह रूपाने प्रगट झाला. देव म्हणे मला कशा करता बोलावलं? तेव्हा हिरण्याक्षाच्या राक्षसानं पृथ्वी रसातळाला नेली आणि पृथ्वी सोडून आण. तेव्हा वराह परमात्मा गेला, रसातळात गेला. कुठं आहे रसातळ? खाली पाताळ आहे, त्याच्या खाली तळ वितळ असा रसातळाच्या ठिकाणी भगवंत गेला आणि हिरण्याक्षाच्या राक्षसासोबत लढाई सुरू केलं. आणि त्यावेळेस वराह परमात्मा सोबत त्याचे हत्तीसारखे त्याचे दात होते. त्या दातावर भगवंतानं पृथ्वी घेतली. हातात गदा होता आणि हिरण्याक्षाच्या छातीत गदा दिला आणि हिरण्याक्षाला मारलं. भगवंतानं राक्षसाला मारलं आणि हिरण्याक्षाला मारून हिरण्यकश्यप मारल्याच्या नंतर पृथ्वीची स्थापना स्वयंभू म्हणून शतरूपा राणी यांचा संसार सुरू झाला. यांना 3 मुली झाल्या, 2 पोरं झाले. परीक्षिती म्हणतो गुरु महाराज, या हिरण्याक्षाची उत्पत्ती कशी झाली? याला देवाच्याच हातून मरण का आलं म्हणे. तेव्हा राजा परीक्षिती की तुमची माझी सर्वांची उत्पत्ती कोणापासून झाली? कश्यपापासून झाली. आपण धार्मिक कार्यक्रम करतो किंवा पूजा करतो तेव्हा ब्राह्मण आपणाला विचारते तुमचं गोत्र काय म्हणून. मग सगळ्यांचं गोत्र काय आहे? ज्याला आपलं गोत्र माहीत नाही ना त्यांना काय सांगावं? कश्यप गोत्र सांगावं. सगळ्यांची उत्पत्ती कश्यपापासून झाली. तेव्हा कश्यपाला 2 बायका होत्या, एकाचं नाव दिती, दुसरीचं नाव होतं अदिती. दितीपासून जेवढे झालं त्याला राक्षसगण म्हणतात, अदितीपासून जेवढे झाले त्याला देवगण म्हणतात. एकदाचा प्रसंग आहे, संध्याकाळची वेळ आहे आणि दितीने साज शृंगार केलेला आहे. याच्यातून काय घ्यायचं आहे? सुवासिनी माय मावल्यानी संध्याकाळी हातपाय धुवून चांगली साडी घालून सौभाग्याचं लेणं लावून संध्याकाळच्या वेळेला देवाला दिवा लावावा, तुळशीला दिवा लावावा, 10-15 मिनिटे देवाचं चिंतन करावं, हरिपाठ घ्यावं, घराचा दरवाजा उघडा ठेवावा. कारण गावात लक्ष्मी फिरत असते आणि लक्ष्मी आपल्या घरात यावं असं जर वाटत असेल तर संध्याकाळी बराबर सायंकाळच्या वेळेला बरोबर दिवाबत्ती लावावं, आनंद लुटायचा आहे. गावातून लक्ष्मी फिरत असते आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये जर यावं असं वाटत असेल तर दिवाबत्ती बरोबर करावं.
घरोघरी झाला लक्ष्मीचा वास, घरोघरी झाला लक्ष्मीचा वास, दैनंदिन.
आणि साज शृंगार करायचा जर असेल तर अगोदर करावा, दिवाबत्तीच्या टायमाला करू नये. आपल्याला एक सवय असते, दिवाबत्तीच्या टायमाला नेमकं एखादी आळशी बाई राव माझ्यासारखे नेमकं दिवाबत्तीच्या टायमाला केस सोडते आणि तेव्हाच हिचं बसते. ज्यावेळेस दिवाबत्तीचा टाइम आहे त्यावेळेस जर आपण केस मोकळे जर सोडले तर त्यावेळेसही लक्ष्मी येते घरात. नाही येत असं नाही, पण लक्ष्मी येत नाही, तिची बहीण येते. तिचं नाव अवदसा. तिचं नाव काय? अवदसा. म्हणून आपल्या घरात अवदसा आली नाही पाहिजे. म्हणून साज शृंगार अगोदर आटपवायचा, बरोबर दिवाबत्ती लावायची, दिवाबत्ती लावायची. म्हणून अवदसा आली नाही पाहिजे घरामध्ये. ज्यावेळेस लक्ष्मी, लक्ष्मीची बहीण अवदसा, ज्यावेळेस लक्ष्मीचं लग्न झालं विष्णू भगवंतासोबत आणि अवदसेचं लग्न व्हायचं होतं. अवदसा तिला काय भजन आवडत नाही, पूजन आवडत नाही, दिवाबत्ती आवडत नाही, हरिपाठ आवडत नाही, ज्ञानेश्वरी आवडत नाही, सेवालाल महाराजाचं चरित्र आवडत नाही, भागवत आवडत नाही. आळशी लक्ष्मीची बहीण. लक्ष्मीचं लग्न गिगन झालं आणि विष्णू भगवंताले वाटलं, लक्ष्मीले वाटलं, आपलं लग्न झालं, आपल्या बहिणीचं लग्न केलं पाहिजे. मग कोण भेटल बा हिच्यासारखाच? आता पाहा लागल, आळशी हे ते, हिच्यासारखाच पाहावं लागेल. मग त्यावेळेस कोणाला द्यायचं, कोणाला द्यायचं? मग पाहिलं तिच्यासारखाच नवरदेव. आणि त्याचा रोज सकाळी उठायचा, बरोबर 4 वाजता उठायचा, उठल्याबरोबर साज शृंगार करायचा, स्नान करायचा, हरिपाठ घ्यायचा, पायटस काकडा करायचा, सगळे बिलकुल पायटस त्याच्या घरी सगळे रांगोळी गिंगोळी सगळे सकाळी चालायचं, चिंतन चालायचं, भगवंताचं नाम चिंतन चालायचं, सगळं बरोबर देवदेव सुरू होतं. त्याच्या घरी इले दिली अवदसेले. जशी अवदसा तिच्यासोबत लग्न झालं आणि हे एक दिवस राहिली, 2 दिवस राहिले, 3 दिवस, हिच्या डोक्यात खटके, हे का म्हणे माणूस सकाळी उठते चालू करून देते म्हणे, सकाळी उठल्या बाबा दिवाबत्ती लाव, सकाळी स्नान करायला लावते म्हणे, गरम पाणी करायला लागते म्हणे, मालकाला हे का परवडते आपल्याला म्हणे, मालकाले 4 वाजता उठून गरम पाणी करून द्या, आंघोळ करा, दिवबत्ती लावा, रांगोळी टाका, हे आपल्याला पटत नाही म्हणे. माणूस म्हणते म्हणे रोज हरिपाठ घेत जा, संध्याकाळी आंघोळ केल्याबरोबर, सकाळी उठल्याबरोबर आंघोळ करूनच स्वयंपाक करायचा, चूल पेटवायची नाही आंघोळ केल्याशिवाय. आणि हिचं कसं होतं, सगळं पहिले आंघोळ करायच्या अगोदर चहा मांडायचा, चहा पिऊन घ्यायचा, नाश्ता करून घ्यायचा, स्वयंपाक करायचा, जेवण करून घ्यायचं, जेवण केल्याच्या नंतर आंघोळ करायचा, असा तिचा नियम होता. पण त्याच्या घरचा नियम असा होता, सकाळी उठल्याबरोबर आंघोळ करायचे, नंतर मग चहा मांडायचा, नंतर जेवण करायचं, असा नियम होता. पण अवदसेला ते पटत नव्हतं. सगळं झाल्यावर, जेवण गिवण केल्यावर मग 12-1 वाजता आंघोळ करायची, सगळं उरकल्याच्या नंतर धुणं पाणी बाकी सगळं करायचं मग.